नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीच्या विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 या पुस्तकातील प्रकरण तिसरे रासायनिक अभिक्रिया आणि त्यांचे प्रकार यामधील घटक, रासायनिक अभिक्रियाच्या दरावर परिणाम करणारे घटक याविषयी माहिती जाणून घेऊया. रासायनिक अभिक्रियेचा दर, रेट ऑफ केमिकल रिॲक्शन. सांगा पाहू, खालील प्रक्रियांना लागणारा वेळ विचारात घेऊन त्यांचे दोन गटात वर्गीकरण करा व त्या गटांना शीर्षक द्या. 1. स्वयंपाकाचा गॅस पेटवताच तो जळू लागतो. 2. लोखंडी वस्तू गंजते. 3. खडकांचे अपक्षीणन होऊन माती तयार होते. 4. ग्लुकोजच्या द्रावणात योग्य परिस्थितीत यीस्ट मिसळल्यावर अल्कोहोल तयार होते. 5. परीक्षा नळीतील विरल आम्लामध्ये खाण्याचा सोडा टाकल्यावर बुडबुडे निर्माण होतात. 6. बेरियम क्लोराईडच्या द्रावणात विरल सल्फ्युरिक आम्ल मिसळल्यावर पांढरा अवक्षेप तयार झाला. वरील उदाहरणावरून आपल्या लक्षात येते की काही अभिक्रिया थोड्या वेळात पूर्ण होतात, म्हणजेच जलद गतीने घडतात, तर काहींना पूर्ण होण्यास खूप वेळ लागतो, म्हणजेच त्या मंद गतीने घडतात. याचा अर्थ असा की भिन्न अभिक्रियांचा दर भिन्न असतो. एकच अभिक्रिया अटी बदलल्यानंतर वेगवेगळ्या दराने घडू शकते. उदाहरणार्थ, हिवाळ्यामध्ये दूध विरजल्यानंतर त्याचे दही बनायला खूप वेळ लागतो. उन्हाळ्यातील उच्च तापमानाला दुधाचे दही बनण्याच्या अभिक्रियेचा दर वाढतो व दही लवकर बनते. रासायनिक अभिक्रियेचा दर कोणत्या घटकावर अवलंबून असतो ते आता आपण पाहूया. रासायनिक अभिक्रियेच्या दरावर परिणाम करणारे घटक, Factors affecting the rate of a chemical reaction. अ. अभिक्रियाकारकांचे स्वरूप, नेचर ऑफ रिॲक्टंट्स. ॲल्युमिनियम Al व जस्त Zn या धातूंची विरल हायड्रोक्लोरिक आम्लाबरोबर म्हणजेच HCl बरोबर अभिक्रिया बघूया.
Al व Zn या दोन्हींची विरल हायड्रोक्लोरिक आम्लाबरोबर अभिक्रिया होऊन H2 म्हणजेच हायड्रोजन वायू मुक्त होतो आणि ह्या धातूंचे पाण्यात विद्राव्य असे क्षार तयार होतात. परंतु झिंक धातूच्या तुलनेत ॲल्युमिनियम धातूची आम्लाबरोबर अभिक्रिया जलद होते. अभिक्रियेच्या दरातील या फरकाला त्या धातूचे स्वरूप कारणीभूत असते. Al हा Zn पेक्षा जास्त अभिक्रियाशील, रिॲक्टिव्ह आहे, म्हणून हायड्रोक्लोरिक आम्लाबरोबर Alच्या अभिक्रियेचा दर हा Zn बरोबरील अभिक्रियेच्या दरापेक्षा जास्त असतो. अभिक्रियांचे स्वरूप किंवा अभिक्रियाशीलता रासायनिक अभिक्रियांच्या दरावर परिणाम करते. रासायनिक अभिक्रिया पुढीलप्रमाणे: 2Al plus 3HCl dilute, fast अभिक्रिया. 2AlCl3 हा क्षार तयार होतो प्लस 3H2O hydrogen वायू मुक्त होतो. Zn plus 2HCl, slow अभिक्रिया. ZnCl2 हा क्षार तयार होतो आणि हायड्रोजन वायू मुक्त होतो, पण ही अभिक्रिया हळू होते. आ. अभिक्रियाकारकांच्या कणांचा आकार, size of the particles of reactants. आपण हे करून पाहूया. साहित्य: दोन परीक्षानळ्या, वजन काटा, मोजपात्र इत्यादी. रासायनिक पदार्थ: शहाबादी फरशीचे तुकडे, शहाबादी फरशीचा चुरा, विरल HCl इत्यादी. कृती: दोन परीक्षा नळ्यामध्ये सारख्याच वजनाचे शहाबादी फरशीचे तुकडे व चुरा घ्या. दोन्हीमध्ये प्रत्येकी 10 ml विरल HCl टाका. कार्बन डायऑक्साईड वायूचे बुडबुडे जलद गतीने तयार होतात की मंद गतीने याचे निरीक्षण करा. वरील कृतीमध्ये तुमच्या लक्षात आले असेल की शहाबादी फरशीच्या तुकड्याबरोबर CO2चे बुडबुडे हळूहळू तयार होतात, तर भुकटीबरोबर ते जलद गतीने तयार होतात. वरील निरीक्षण असे दर्शवते की अभिक्रियेचा दर अभिकारकांच्या कणांच्या आकारावर अवलंबून असतो. रासायनिक अभिक्रियेत भाग घेणाऱ्या अभिक्रियाकारकांच्या कणांचा आकार जेवढा लहान असेल, तेवढा अभिक्रियेचा दर जास्त असतो.
रासायनिक अभिक्रियेच्या दरावर परिणाम करणारा घटक 3 ई अभिकारकांची संहती, कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट्स. विरल व संहत हायड्रोक्लोरिक आम्लाची CaCO3च्या भुकटीवर होणारी अभिक्रिया विचारात घेऊ. विरल आम्लाबरोबर CaCO3ची अभिक्रिया मंदपणे होते व CaCO3 हळूहळू नाहीसा होत जातो व CO2 वायू हळूहळू मुक्त होतो. याउलट संहत आम्लाबरोबरची अभिक्रिया जलद गतीने होऊन CaCO3 लवकर नाहीसा होतो. संहत आम्लाबरोबरची अभिक्रिया विरल आम्लापेक्षा जलद होते, म्हणजेच अभिक्रियेचा दर हा अभिक्रियाकारकांच्या संहतीच्या प्रमाणात बदलतो. खालील केमिकल रिॲक्शन पहा. Slow reaction: CaCO3 plus dilute 2HCl gives CaCO2 plus CO2 plus H2O. Fast reaction: CaCO3 plus 2HCl gives CaCl2 plus CO2 plus H2O. रासायनिक अभिक्रियेच्या दरावर परिणाम करणारे घटक चौथा ई अभिक्रियेचे तापमान, टेम्परेचर ऑफ the reaction. अपघटन अभिक्रियेचा अभ्यास करताना चुनखडीच्या अपघटनाची कृती तुम्ही केलेली आहे. या कृतीमध्ये बर्नरने उष्णता देण्यापूर्वी चुन्याची निवळी दुधी होत नाही, कारण तेव्हा अभिक्रियेचा दर शून्य असतो. तापवल्यामुळे अभिक्रियेचा दर वाढून CO2 हे उत्पादित तयार होते. यावरून असे लक्षात येते की अभिक्रियेचा दर हा तापमानावर अवलंबून असतो. तापमान वाढवले की अभिक्रियेचा दर वाढतो. पुढील रासायनिक अभिक्रिया पहा. CaCO3 room temperature gives no chemical reaction. CaCO3 temperature gives CaO plus CO2. रासायनिक अभिक्रियेच्या दरावर परिणाम करणारा घटक पाचवा उत्प्रेरक, कॅटॅलिस्ट. पोटॅशियम क्लोरेट KClO3 तापवले असता त्याचे अपघटन मंदगतीने होते. रासायनिक अभिक्रिया: 2 KClO3 gives 2 KCl plus 3 O2.
कणाचा आकार लहान करून या अभिक्रियेचे तापमान वाढवून देखील वरील अभिक्रियेचा दर वाढत नाही, परंतु मँगेनीज डायऑक्साईड MnO2च्या उपस्थितीत KClO3चे जलद गतीने अपघटन होऊन O2 वायू मुक्त होतो. या अभिक्रियेत MnO2 manganese डायऑक्साईडमध्ये कोणताही रासायनिक बदल होत नाही. व्याख्या: ज्या पदार्थाच्या केवळ उपस्थितीमुळे रासायनिक अभिक्रियेचा दर बदलतो, परंतु त्या पदार्थामध्ये मात्र कोणताही रासायनिक बदल होत नाही, अशा पदार्थाला उत्प्रेरक म्हणतात. हायड्रोजन पेरॉक्साईडचे विघटन होऊन पाणी व ऑक्सिजन तयार होण्याची ही अभिक्रिया कक्ष तापमानाला खूपच मंद गतीने होत असते, पण तीच अभिक्रिया मँगॅनीज डायऑक्साईड MnO2ची पावडर टाकल्यावर जलद वेगाने घडते. विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा घटक रासायनिक अभिक्रियेच्या दरावर परिणाम करणारे घटक हा आपणाला व्यवस्थित समजला असेल. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.